नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आज जयसिंगपूर या ठिकाणी नर्मदा परिसंवादाच्या निमित्ताने आपल्याशी हितगुज साधण्यासाठी मी इथं बसलो आहे. प्रथम मी माझा परिचय करून देतो. मी इथं मी म्हणण्याऐवजी आम्ही योग्य राहील. आम्ही मिलिंद रंगनाथ भारदे या नावाने पृथ्वीतलावर आहे. I T आयमध्ये शिक्षकी पेशातून सेवानिवृत्त झालो. आध्यात्मिक पार्श्वभूमी म्हणाल तर वयाच्या साधारणतः ऐंशी सालापासून म्हणजे एकोणीसशे ऐंशी सालापासून आज तागायत सद्गुरू सेवेमध्ये सद्गुरूंनी स्वीकृत केलं, अनुग्रहित केलं. प्रत्यक्ष पहिल्यांदा स्वामी समर्थांनी अनुग्रहित केलं नगरला स्वा रेखी मठामध्ये. त्यांची टोपी डोक्यावर घालण्याचं निमित्त घडून टोपी घालणं म्हणजे शिष्यत्व देणं या पद्धतीनं अनुग्रहित झालो. त्यानंतर परमसद्गुरू श्री जनार्दन स्वामी महाराज खेर हे नगरमध्ये वारंवार येत असत. त्यांचं जे काही सेवा कार्य तिथं सुरू झालेलं होतं तिथं मी जात असे आणि त्यांचे भेटीतनं पुढं अनुग्रहित झालो. आज ते विदेही अवस्थेत जरी असले तरी सातत्यपूर्ण माझ्या पाठीशी सतत आहेत हे मला जाणवतं. थोडं भावनाशील झालो जरूर, सद्गुरू स्मरण होतंय, त्या सद्गुरू चरणी नमन करतो, त्यांचे आशीर्वाद आशीर्वाद मागतो आणि या पुढच्या संबोधनासाठी सुरुवात करतो. नर्मदा परिक्रमा हा विषय आज आपण हाताळणार आहोत. वर्तमानामध्ये नर्मदा परिक्रमा कलियुगामध्ये मनुष्याच्या मोक्षप्राप्तीसाठी अत्यंतिक महत्त्वाची आहे. ही परिक्रमा नर्मदा किनारी जी पश्चिम पूर्व पश्चिम ही जी नदी काही वाहत असती त्या नदीच्या दक्षिण तीरावरनं सुरू करण्यात येते. ममलेश्वर हे स्थान आहे दक्षिण तीरावर, तिथून ती परिक्रमा सुरू करण्याची प प्रघात आहे. गोमुखावरनं पाणी बाट जलकुपीमध्ये भरून घेणे आणि ते पाणी घेऊन ते आपल्या उजव्या पिशवी उजव्या खांद्यावर पिशवीमध्ये ठेवून त्याच्या सान्निध्यात व सोबत डाव्या हातामध्ये व्यासदंड तो सोबत ठेवून श्वेतवस्त्रानिशी ही parikrama करावयाची पद्धत आहे. पुरुषांनीही श्वेतवस्त्र घालावीत, स्त्रियांनीही श्वेतवस्त्र घालावीत आणि त्या पद्धतीने ही parikrama करण्याची पद्धत आहे. आता ही parikrama वर्तमानामध्ये प्रचंड मोठ्या संख्येमध्ये क्षणिक भावनेने भारित होऊन आणि मग त्यातनं प्रेरणा मिळाली म्हणून सुरू करण्याची एक नवीन पायंडा पडत चालला आहे. संख्यात्मक नुसती सुरुवात करणारे प्रचंड लाखांनी लोक असतात. खरं तर ही parikrama दसऱ्यानंतर ठराविक संत, साधू, सं ब्रह्मचारी, संन्यासी, साध्वी जे नित्य आयुष्यभर परमेश्वरी आराधना करतच जीवन व्यतीत करतायत त्यांच्यासाठी दसऱ्यानंतर प्रारंभ करण्याची पद्धत आहे. मात्र आषाढी एकादशी ते कार्तिकी एकादशी हे चार महिने विष्णू भगवान हे क्षीरसागरामध्ये योगनिद्रा घेत असतात. योग निद्रा शब्दात जरी निद्रा शब्द असला तरी देव कधीही झोपत नाही हे महत्वाचं लक्षात ठेवणं मागे. योग निद्रा आहे ती. त्यांची सचेतनावस्था असती, पण त्यांनी कार्यभारामध्ये थोडंसं आपण रोजचं जसं थकतो तसं देव पण, देवामधलं विष्णू तत्व सुद्धा थकतं, कारण पालन करण्याचं काम विष्णू देवांकडे दिलेलं आहे, म्हणून त्यांनाही विश्रांतीची गरज आहे आणि म्हणून ते चार महिने विश्राम घेतात कामापासून. आणि मग त्या काळामध्ये श्रावण महिन्यामध्ये भगवान शंकर सांभाळतात, त्यानंतर गणपती असतात, गणपतीनंतर पितरांकडं ते पंधरा दिवसाचा कालावधी असतो, त्यानंतर नवरात्र येतं आणि नवरात्रानंतर दसरा येतो. तर दसऱ्यापर्यंतच जे काही असेल तर हे कालावधीमध्ये जरी दसऱ्यानंतर सीमोल्लंघन करण्याची पद्धत आहे तर ते सीमोल्लंघन संसारी प्रापंचिक माणसांनी प्रतिकात्मक करावं, नर्मदा परिक्रमेने करू नये. संन्यासी लोकांना परिक्रमेला त्या परवानगी दिलेली आहे, कारण त्यांचं अनुसंधान हे चोवीस तास चालू असतो आणि चोवीस तासाची विभागणी त्यांच्या अनुसंधानासाठी बारा बारा तासांमध्ये दोन वेळा होती. बारा अधिक बारा म्हणजे चोवीस. पहिल्या बारा तास आता ते सततच अनुसंधानात असल्यामुळे त्यांच्या श्वासात जेव्हा नामजप जातो तेव्हा ते चो बारा तासाचं जप साधना जी काही होत असती त्यांची ती चोवीस तासाच्या बरोबर धरली जाते, म्हणून त्यांना फक्त दोनच महिन्याचा चातुर्मास असतो.
संसारी माणसासाठी पूर्ण चार महिन्याचा एकशे वीस दिवसांच्या पुढचाच कदाचित कालावधी जातो, तेवढा चातुर्मास असतो. कार्तिकी एकादशीनंतर कार्तिक पौर्णिमेपर्यंत या parikrama द्वादशीपासून उचलण्याची पद्धत आहे. संसारी जीवांनी कौटुंबिक जे अनुभव घेतायत, कुटुंबात जगतायत, कुटुंबवत्सल माणसं आहेत, त्यांनी ही parikrama कार्तिकी एकादशीनंतरच करायची पद्धत आहे, पुराणोक्त पद्धत आहे आणि त्याचाच अवलंब होणं गरजेचं आहे. आता यामध्ये असं का करावं लागतं याबद्दल थोडं विश्लेषण सांगतो. चार महिने पावसाळ्याचे असतात. मुळात नर्मदा नदी ही जलदेवता आहे, म्हणजे स्त्री तत्वयुक्त आहे आणि स्त्री धर्मामध्ये स्त्री शरीराला मासिक धर्म जसा सांगितला आहे तसाच मासिक धर्म त्या नदीला सुद्धा आहे आणि तो चार महिने कालावधीत आहे. पुरामुळं ते पाणी गढूळ होतं, घाण वाहून नेती, स्वच्छ अगदी घाण आपलीच असती बऱ्याच वेळा, पण ती सगळी स्वच्छ करण्याचं काम करत असती, म्हणून तिला घृणास्पद पद्धतीनं पाहू नये. आणि दुसरी गोष्ट, त्या कालावधीत त्या मलिन ह्याच्यात जर तुम्ही स्नान केलं तर ते पुण्याऐवजी पापच तुमच्या माथी बसणार आहे, हे लक्षात घेण्याचा भाग आहे. म्हणून ती parikrama कार्तिक एकादशी नंतरच उचलणं योग्य आहे. आता parikrama ही कुठून कुठपर्यंत सुरू करण्याची पद्धत आहे, तर ममलेश्वरवरनं parikrama उचलली म्हणतो. आता जी जलकुपी आपण भरतो तिच्याशी संकल्प करून गुरुजी आपल्याला नियम समजून देतात आणि त्या नियमानुसार आपण ती parikrama करण्याची गरज आहे. कुठल्याही नर्मदेच्या मूळ प्रवाहाला न ओलांडता ही parikrama करणं भाग आहे. आता ही parikrama करताना नर्मदेच्या कुठल्याही क्षेत्रात मी घाण, प्रदूषण काहीही करणार नाही या नियमाशी मी मला बांधून घेत असतो. समोरचा काय करतो, त्यांनी घाण केली म्हणून मी केली, हे समर्थन करणं पूर्णतः चुकीचं आहे. मी करणार नाही, वेळ पडल्यास मी त्यांनी केलेली घाण सुद्धा उचलेल, हे सेवा कार्य समजा आणि parikrama करा. कुठेही घाण करायची नाहीये. स्नान सुद्धा नर्मदेच्या पात्रात घोटाभर पाण्यापर्यंतच जायला परवानगी आहे आणि क्षौर केल्यानंतर तीन डुबक्या मारायला फक्त पहिल्या वेळेस परवानगी आहे. सुरुवातीला पुरुषांनी क्षौर करावं लागतं, डोक्याचे केस काढणं, स्त्रियांना क्षौर करायला परवानगी नसती, पण त्यावेळेस तीन पहिल्या प्रारंभाच्या वेळेसच एकदा फक्त तीन डुबक्या परवानगी आहे. नंतर पुन्हा कुठेही तुम्ही सूर मारायचा नाही, उड्या मारायच्या नाहीत नदीपात्रात वगैरे.
हे नियम पाळायचे आहेत. त्या व्यतिरिक्त मी नदीला स्नानाला जात असलो तरी सुद्धा सोबतच्या कमंडलूच्या माध्यमातून म्हणा किंवा दोघा तिघ जण बरोबर असतील तर त्या दोघा तिघांच्या कमंडलूच्या माध्यमातून एकदम पाणी भरून आणून कडेला वाळूमध्ये येऊन उभं राहायचंय. जिथलं पाणी तुमचं नदी पात्रात जाणार नाही ही खात्री करूनच ते तुम्हाला करणं भाग आहे. स्नान करताना कुठलाही साबण वापरायचा नाही, डोक्याला अंगाला तेल लावायचं नाहीये, हे नियम कडक आहेत. केस कापायचे नाहीत, नख <clears throat> पण कापायची नाहीत, नख सुद्धा कापायची नाहीत, इतकं ते बारकाव्याचं गोष्ट आहे. शरीराचा एक अवयवाचा भाग म्हणूया नखांना, परंतु ती कापणे ही क्रिया चुकीची आहे. मग ती काढणार कशी? तर एखादा खरबरीत सपाट दगड घ्यायचा आहे, त्या दगडाच्या मदतीनं नख घासायची. आपण बसल्या बसल्या त्या नखाला घासत राहिलं, आपोआप घर्षण होऊन आपोआप कमी होत चालतात. म्हणजे ही एक साधनेचा भाग समजा. राहिला दुसरा भाग, नित्य परिक्रमेमध्ये स्वतःचं स्नान, दंडाचं स्नान, नर्मदा मैयाची जी काही जलकुपी आहे त्याची पूजा अर्चन हे रेग्युलर झालंच पाहिजे. सकाळ संध्याकाळ आरती झाली पाहिजे, अष्टक झालं पाहिजे. जिथं तुम्ही थांबणार आहात तिथं तुम्हाला आसन नसतं ते. मी हिटलॉनचं शीट नेऊन गादी टाकून दिली हे माझं आसन समजेल, तसं ते तुमचं आसन नाहीये, ते नर्मदा मैयासाठी आसन आहे की त्या जागेवर तुमची नर्मदा मैयास खाली टेकवता येणार आहे. म्हणून उचलली हा शब्द संयुक्तिक का वाटतो, तर जेव्हा संकल्पाची जलकुपी तुम्ही उचलता आणि पिशवीत ठेवता खांद्यावर उजव्या, तर ती उचलली जाती आणि नंतर तिला स्थान आपण एखाद्या आश्रमात जाऊन पोहोचलो म्हणून ती पिशवी आपण खाली टेकवणार, तिला आसन दिलं म्हटलं जातं. या गोष्टी सांकेतिक पद्धतीच्या जरी असल्या तरी त्यात असंख्य बारकावे आहेत. आता नर्मदेच्या क्षेत्रात ती जलकुपी का घ्यावी याबद्दल थोडं बोलतो. बऱ्याच वेळा असं होतं की नर्मदेच्या मूळ प्रवाहाच्या पेक्षा लांब अंतरावर आपण जात राहतो, रस्त्याने जावं लागतं, जलसाठा वाढल्यामुळे लांब लांब अंतरापर्यंत नर्मदा दिसत नाही. अशा वेळेस त्या नर्मदा मैयाचं स्मरण त्या बाटली रूपात प्रतिकात्मक पूजा रोजची व्हावी यासाठी करायला दिलेली आणि ती सोबतच ठेवून चालायचं आहे. नित्यपूजन हे आवश्यक आहे सकाळ संध्याकाळ. बऱ्याच वेळा असं आढळतं की पंधरा किलोमीटर वीस किलोमीटर चालल्यानंतर थकवा येतो आणि मग मनुष्य जाऊ दे आजच्या दिवस आरती करत नाही ना, काय बिघडलं. ह्या मनाच्या भ्रामक समजुतीत जगू नका.
तुम्ही तो संकल्प केला म्हणजे त्या संकल्पाला तुम्ही बांधलेले आहात. मी हे सगळं स्वीकारील हे तुम्ही मनाने बोलून उच्चारून स्वतः स्वीकारलेलं आहे, म्हणजे तुमच्यावर ते बंधन आलं. त्या बाटलीला सुद्धा सूत बांधलंय, तुमच्या मनगटाला सुद्धा तुम्ही सूत बांधलेलं असतं, ज्याला कलावा म्हणतात, सूत्रबंधन म्हणतात, तर ते तुम्ही बांधले गेलेले आहात. त्या दंडाला सुद्धा ते सूत्रबंधन असतं. आणि हे सगळं मला पाळायचंय यासाठी ते बांधायचं असतं. माझ्या नजरेला ते सूत्र आलं म्हणजे मी ते बंधनकारक आहे त्याच्याशी, हे लक्षात यावं म्हणून ते सूत्र आहे, ते सोडायचं नसतं. संपूर्ण parikrama व पूर्ण होईपर्यंत ते सगळं. आणि नंतर जेव्हा त्रिवेणी संगमला आपण जातो त्या ठिकाणी ते सगळं सोडून द्यावं लागतं. गणपतीची रूपाने सुपारी असती, ती सुद्धा आपल्यासोबतच बरोबर कायम असणार आहे आणि ती सुद्धा त्या वेळेला शेवटी तिथं आपण विसर्जन करतो. तर हे <clears throat> हे गणपती पण आहे, narmadamaiya पण असती आपल्यासोबत. हे आपल्या नित्यपूजेत असलं पाहिजे, त्याचा कंटाळा करून चालणार नाही. असा कंटाळा केला तर पापकर्म कैक पटीनं, दुप्पट जाऊ द्या, कैक पटीने वाढू शकतो. म्हणजे पुण्यसंचयापेक्षा पापकर्म जर वाढलं तर तुमचं काय होईल, हे आपली अधोगती कुठं जाईल, आपल्याला कुठं नेईल, याचा विचार ज्याचा त्यांनी करावा. म्हणून स्वसाधन म्हणून परिक्रमेमध्ये हा नियम कटाक्षाने पाळावा. कोणालाही दुखवायचं नाही. माझ्यासोबत एखादा जरी कितीही कसाही वागला तरी मी त्याला वाईट शब्द कुठलेही उच्चारणार नाही, त्याला त्याचा स्वतःचा स्वाभिमान कुठेही डिवचणार नाही, हे मी सांभाळेल. हा नियम मी स्वतः करून स्वतः जगायचा आहे, अनुभवायचा आहे. त्याच्याही पुढे प्रत्येक आश्रमात गेल्यावर त्या ठिकाणी स्थानधारी जे कोणी संत, महंत, ऋषी, मुनी, ब्रह्मचारी, संन्याशी, साध्वी हे जे कोणी स्थानधारी सेवादार आहेत, त्या सेवादार कोण आहे त्याची माहिती घ्या. गेल्या गेल्या मी कुठं आसन लावू, मोबाईलचं हे कुठं, हे शोधण्यापेक्षा त्याकडे लक्ष द्या. त्यांना पहिल्यांदा नर्मदे हर नमस्कार करा. अशा साधू संतांची साधना कठोर परिस्थितीत चालू असती, त्यामुळं त्यांना प्रत्यक्ष शरीराला कुठेही स्पर्श होणार नाही असं लांबून दर्शन घ्या. त्यांच्या चरणापासून एक फूट अंतर पुढं राहून तिथं जमिनीला स्पर्श करा, तो नमस्कार स्पंदन रूपात ती भूमी त्यांच्यापर्यंत पोहोचवती, हे नक्कीच आहे. परंतु हा कटाक्षाने पाळायचा नियम आहे. ते जरी तुमच्याशी अगदी मोकळेपणाने बोलत असले तरी एक मर्यादित त्यांच्याशी जवळीक साधा. त्यांचे रोजच्या ह्याच्यात सान्निध्यात किती जास्त राहता येईल parikrama काळात, त्यांच्याशी संवाद साधून त्यांच्याकडनं काही मिळतंय का याचा शोधबोध घेत parikrama करावी.
ते चिकार तुमच्यासाठी सेवेसाठी तुम्हाला कुठलीच हे करा म्हणून सांगणार नाहीत, आज्ञा देणार नाही. पण आपण स्वेच्छेने आश्रम झाडला, कचरा काढला, झाडांना पाणी घातलं, प्रसाधनगृहांमध्ये स्वच्छता केली खराटा मारून वगैरे जे काय असेल ते, अशा छोट्या छोट्या सेवा. प्रसंगी स्त्रियांनी सुद्धा पाकगृहात जे भंडारी असतील तिथं स्वयंपाकगृहाची जबाबदारी जे सांभाळतात या स्त्रियांनी सुद्धा स्नानोत्तर त्या संत महंतांच्या परवानगीनं आणि त्या भंडारी बाबांच्या परवानगीनं मदतीला त्यांनी जर बोलावलं किंवा त्यांना विचारावं काही मदत पाहिजे का, ठीक आहे मान्य करतो तुम्ही परिक्रमेत चालून थकता, पण ते थकून गेल्यानंतर सुद्धा आपण आपल्या घरी किती थकलेलो असलो तरी पाहुण्यासाठी किती रात्री अर्ध्या रात्री आला तरी खिचडी का होईना करून खाऊच घालतो ना. आपली झोपमोड झालेली असती, उशिरा आला तरी त्यांना खिचडी खाऊ, कारण त्याचं उदरभरण झालेलं नसतं रात्रीचं, त्याची क्षुधा शांत करण्याकरता आपण पटकन खिचडी टाकतो, पिठलं भाकरी करतो. तर तसं तिथं पण ते माझंच घर आहे, माझीच मैया आहे, या आत्मीयतेने तिथं सेवाभाव प्रगट करा, सेवा करा. प्रसंगी पोळ्या टिक्कड जे काही भाजी काय जे करावं लागेल ते करा. आता परिक्रमेमध्ये जेवताना सुद्धा जे काही जेवण लोक करत असतात तर त्यांच्या ताटाला स्पर्श करून कुठलीही वस्तू वाढायची नाही, वरनं हळूहळू ताटात ओतायची आहे, सोडायची आहे चमच्याने. शहरी भागातल्या लोकांना नको हे बोलणं थोडंसं जड वाटत असेल, पण अशा वेळेला महापुरण हा शब्द परिक्रमेमध्ये वापरला जातो. काय म्हणजे हे नकोय बा असा त्याचा अर्थ होतो. किंवा पोट भरलं तरी महापुरण शब्द उच्चारावा, आता मला काही नकोय हे सांगण्याची प्रघात आहे, तर हे निश्चित बोलावं लागतं, कारण त्यांना काय माहिती तुमची भूक किती आहे. मग त्या अनुषंगाने बरं ते वाढत असताना पटकन मधीच हात घालायचा, त्या अंगावर हातावर पडणं, आणि त्यांना अशा संतांना राग पटकन येतो, कारण ते तपाचारण करत असतात, स्वतःचं शरीर जाळून त्या सेवा देत असतात अक्षरशः. तर त्या शरीर जाळल्यामुळं आणि दूध दुभतं तूप वगैरे हे त्यांच्यासाठी फार कमी उपलब्ध. ते सेवादार आहेत म्हणजे त्यांना काही कोणी फुकटचं देतंय असं भरपूर साठा आहे त्यांच्याकडे, धनिक आहेत असं काही नसतं. नर्मदा खंडात तरी या गोष्टीची बारकाईनं लक्ष ठेवण्याची गरज आहे की प्रत्येक परिक्रमावासीनं जे काही त्या त्या आश्रमात अन्न ग्रहण केलं असेल त्याच्यासाठी त्या आश्रमाचं काहीतरी ऋण मी डोक्यावर घेऊन चाललोय ही भावना शेवटपर्यंत parikrama होऊस्तर सांभाळायची आहे.
आणि ऋणमुक्तेश्वराला जेव्हा नर्मदा जलात भिजलेली डाळ वाहावी लागती तर नुसती डाळ वाहण्याने तो भोलेनाथ तुमचं ऋणमुक्त करणार नाहीये. ज्या वेळेला तुम्ही अशा सेवांसाठी प्रत्यक्ष शारीरिक सेवा, अन्न धान्य वस्तू रूपात सेवा किंवा प्रसंगी जिथं शा ज्यांना शक्य नाही या वस्तू देणं त्यांनी धनसेवा पाठवून देऊन जरी केली तरी या सेवा सगळ्यांनी स्वीकाराव्यात असं मी आवाहन जाहीर करतो. आज ते संत महंतांच्या आत्ताच्या परिस्थिती खूप बिकट आहे. काही ठिकाणी दीडशे एकशे ब्याण्णव अशा संख्येमध्ये एका वेळेस लोक आलेले आहेत रात्रीचे. आणि मग एवढ्या लोकांना त्यांनी ऐन वेळेला रात्रीचा कुठून शिधा उपलब्ध करायचा आहे? त्या व्यतिरिक्त ते शिजवायला माणसं तेवढीच दोन तीन आहेत, ते कधी शिजणार? मग अशा वेळेस जर सगळ्या एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ, तसं एकमेका सहाय्य करू सगळे मिळून स्वयंपाक करू असंही म्हणायला हरकत नाही. बिघडलं कुठं? पुरुष मंडळींना भाज्या चिरणं किरकोळ किरकोळ कामं करणं शक्य असतं, ते करावं, जे जमतंय ते करावं. प्रसंगी पुरुषांनी पोळ्या लाटल्या तरी त्याला काही हे नाहीये, पण हे जरूर करावं. सेवाभाव जपावा. आणि त्या सेवाभावातनच आज जेव्हा मी धन देईल तेव्हा कदाचित आज मी खाल्लेलं आहे, पण उद्याच्या पुढच्या चार माणसाची नक्कीच सोय मी करण्याचा प्रयत्न करीन. हा मनामध्ये एक चंग बांधावा आणि सेवा कार्यात उतरावं. पुन्हा पुन्हा parikrama करणं काहीही साध्य होत नाही. स्वतःमध्ये बदल करायला पाहिजे यासाठीच केवळ parikrama करा. त्या अनुषंगाने प्रत्येकाने स्व आचरण यावर जास्त लक्ष देणं गरजेचं आहे, एवढं मला वाटतं. मी थोडा हा भाग इथं थांबवतोय.